हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे बरं आहेत ना? मी आज सिंपल पद्धतीने तुम्हाला कुकरमध्ये चिकन बनवून दाखवतोय. हा मी चिकन धुवून घेतलेला आहे, एक किलो चिकन आहे. आता मी पहिला काय टाकणार, हा बघा मीठ टाकलाय. नंतर मी दोन ते पाना टाकला तेजपत्ता आहे. नंतर टाकणार हळद, धना पावडर आणि तुम्हाला एक वाटण तुम्हाला दाखवला नाही जमला, मी सांगून देते. जे वाटण केलं त्यामध्ये मी सगळं काय टाकला, कांदा, लसूण, आला, सुकी मिरची आणि गरम मसाला, काली मिरी, लवंग आणि तो एक एलची आणि तो दुसरी काय आहे दालचिनी, ह्याच एवढं याने मी एक सोबत वाटून घेतला. आता मी हे डायरेक्ट मिक्स करणार. कमी आता मी ह्या वाटण पूर्ण डायरेक्ट टाकून देणार. हा सिंपल पद्धतीने बनवून दाखवतोय. पूर्ण वाटण टाकून दिलाय. आता मी तेल टाकणार. कुकरमध्ये तेल कमी लागतंय, बारीक बारीक तीन पली तेल लागते. आणि जे वाटण गेला त्या धुवून थोडंसं पाणी टाकलंय मी. आता मी त्याला चांगली मिक्स करून घेणार. दोन ते तीन सिटी मध्ये चिकन, काही करायला गरज नाहीये. हे बघा अशी वाटतंय झालेलं आहे. अशी मिक्स करून कुणी पण तुम्ही सिंपल पद्धतीने बनवू शकतो. मी तर मला जा लवकर असेल मी अशी बनवून देते आणि एक नंबर टेस्टी. मी तिखट नाही यूज करत, अख्खी मिरची वाटण सांगते घेतात. आता मी काय करणार, ह्या गॅसवर थोडा उकळेपर्यंत त्याला गॅसवर ठेवणार आणि नंतर ढाकण मारून फक्त दोन ते तीन सिटीपर्यंत नंतर बंद करून टाकणार. चिकन होणार जा. गॅस पेटवला. आता मी कुकर टाकले मी. आता त्याला थोडासा उकळेपर्यंत ठेवणार, त्याच्यानंतर ढाकण मारणार. हा बघा उकल आलाय, अशी झाले ना. त्याच्यानंतर काय करणार मी, आता मी पाणी नाही टाकणार. ही जे मटन चिकनचं पाणी निघाला वाटण आणि चिकनचा, ह्याच पाणीमधून माझे चिकन होऊन जाणार आहे. आता ह्याला मी ढाकण लावणार.
आता ढक्कन लावून दोन शिटी मारणार आणि झाली माझी चिकन. एक शिटी झालेली आहे, दोन शिटी झालेली आहे. आता मी कुकर बंद करणार. हा बघा, आणि नंतर उकडून दाखवतो तुम्हाला. आता बघू शकतो पूर्ण गार झालेलं आहे, म्हणजे सिटी. आता तुम्ही बघा त्याच्या कलर बघा, दोन सिटी मधील आहे, बघू शकता. आणि अशी तुम्हाला दाखवतोय. हा बघा चिकन दोन सिटीमध्ये कुकरमध्ये सिंपल पद्धतीने दाखवला, तेवढा रसा राहिली, पाणी टाकायचा गरज नाही पडला. आता मी त्याला बारीक कोथिंबीर टाकणार, चांगली टाकणार त्याला कोथिंबीरने जास्त थोडा चव जास्त येते. तेच अंगावरच्या पाणीने मला रसा पण झालाय आणि चिकन पण शिजून एक नंबर आणि एवढा खुशबू सुटलाय. आता गरम गरम भाताशी देणार तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवतोय. आता बघा मी अशी नाही माहीत पडणार, प्लेटमध्ये काढते मी. तर तुम्हीच बोला कशी माझी चिकनचा रेसिपी झटपट बनवायचा आणि पोरावाला द्यायचा. आता तुम्हाला आवडला असेल माझ्या हा चिकनचा रेसिपी सिंपल पद्धतीने, तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि बाय पी यूट्यूब फॅमिलीकडनं एवढा अपेक्षा आहे माझे व्हिडिओला शेअर करा. बाय यूट्यूब फॅमिली, असे व्हिडिओ दुसरी दिवस घेऊन तुमची समोर येणार आहे. तब तक के लिए बाय.